रोज नाश्त्याला काय करायचे हा प्रत्येक आईला पडलेला प्रश्न असतो आणि प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो. तर आज आपण असंच अतिशय टेस्टी आणि हेल्दी नाश्ता करणार आहोत. बनवायला अगदी सोपा आहे. तर त्याकरता मी घेतलं आहे एक कप बेसन आणि तेवढंच आपण रवा घ्यायचा. हा अगदी बारीक रवा आहे, बारीक रवा घ्यायचा. दोन तीन मिरच्या घ्यायच्या बारीक कापलेला. थोडा आपण टमाटर त्यात घालायचं, शिमला मिर्च घालायची अर्धी बारीक कापलेली. थोडंसं गाजर घ्यायचं, गाजर किसून घ्यायचं. एक छोटा कांदा घ्यायचा, कांदासुद्धा छान बारीक करून घ्यायचा. आलं घ्यायचं, आलं किसून घ्यायचं. ओवा घ्यायचा अर्धा छोटा चमचा आणि काळी मिरी पावडर घ्यायची अर्धा छोटा चमचा. चिली फ्लेक्स घ्यायची एक छोटा चमचा. मीठ घालायचं नंतर त्यात. थोडीशी कोथिंबीर घालायची. एक कपभर पाणी घालायचं त्यात. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं, सुरुवातीलाच खूप घालायचं नाही पाणी. पाणी घालून हे आपण मिक्स करून घ्यायचं. परत त्यात थोडं पाणी घालायचं, म्हणजेच अर्धा अर्धा कप पाणी प्रत्येक वेळेला आपण त्यात घालायचं. पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. बेसनाच्या ज्या गुठळ्या आहेत त्या सर्व मोडून घ्यायच्या आपण. परत मी थोडं पाणी त्यात ॲड केलेलं आहे. एकूण मला दोन कप पाणी लागलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, छान ढवळून घ्यायचं. हे बॅटर थोडंसं पातळच करायचं, घट्ट करायचं नाही. झाकून ठेवायचं एक दहा मिनिटाकरता, कारण रवा घातलाय, रवा मुरायला हवा, त्याकरता दहा मिनिट झाकून ठेवायचं. दहा मिनिटानंतर झाकण काढायचं आणि एकदा परत हे हलवून घ्यायचं. तर बॅटर आपलं घट्ट आहे, तर त्यात थोडं परत पाणी आपण घालूया. तर साधारण अर्धा कप पाणी मी परत त्यात घातलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया आपण हे. आणि बॅटर तुम्ही बघू शकता असंच पातळ करायचं, खूप घट्ट करायचं नाही. तर गॅसवर मी ठेवलं एक छोटा पॅन. मोठा पॅन घेतला तरीही चालेल. पॅनला तेल लावायचं, अगदी थोडंसं तेल लावायचं. थोड्याशा तेलात आपल्याला हे नाश्ता बनवायचा आहे. एकदा बॅटर आपण हलवून घेऊया, कारण रवा आहे तो खाली तळाला बसतो, त्यामुळे एकदा थोडंसं आपण ते फिरवून घ्यायचं. चमचा दोन चमचे बॅटर पॅनमध्ये घालायचं. पॅन सुरुवातीला व्यवस्थित गरम करायचा, नंतरच त्यात बॅटर आपण घालायचं. त्यावर झाकण ठेवायचं काही सेकंदाकरता. आता आपण गॅस कमी करायचा. काही सेकंद आपण हे झाकून ठेवूया. नंतर झाकण काढायचं आणि वरची बाजू तुम्ही बघू शकता मस्त अशी ड्राय झालेली आहे. थोडं क तेल आपण लावून घेऊया. खूप तेल लावायचं नाही, अगदी थोडंसं तेल लावायचं. कमीत कमी तेलात आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. काही सेकंदानंतर आपण हे पलटून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता मस्त त्याला रंग आलेला आहे, छान सो सोनेरी रंग आले आलेला आहे आणि सर्व बाजूनी व्यवस्थित तो भाजला गेलेला आहे. दोन्ही साईडने अलटपलट करून तो आपण भाजून घ्यायचा आणि काढून घ्यायचा. तर दुसरासुद्धा आपण असंच करूया. पॅनला तेल लावायचं, पॅन व्यवस्थित आधी गरम करायचा, नंतर त्यावर बॅटर घालायचं चमचा दोन चमचे. नंतर गॅस कमी करायचा, झाकण ठेवायचं, काही सेकंदाकरता झाकून ठेवूया. नंतर ते झाकण काढायचं. वरची बाजू अगदी मस्त अशी ड्राय झालेली आहे. यालासुद्धा आपण तेल लावून घेऊया. अगदी थोडं तेल लावायचं आणि काही सेकंदानंतर आपण हे पलटून घेऊया. तर यालासुद्धा तुम्ही बघू शकता सुरेख रंग आलाय, सर्व बाजूनी सोनेरी रंग आलेला आहे. यालासुद्धा दोन्ही साईडनी अलटपलट करून आपण शेकून घ्यायचं, भाजून घ्यायचं आणि हे सुद्धा आपण काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे सर्व करून घेऊया. तर तुम्ही सर्व व्हिडिओ बघितला असेल तर लक्षात आलं असेल, अगदी कमी साहित्यात, अगदी घरच्याच साहित्यात आपण हा नाश्ता बनवलेला आहे. टेस्टी आहे आणि हेल्दी पण आहे, कारण यात भरपूर आपण भाज्या वापरलेल्या आहेत. मुलांच्या डब्याकरता तुम्ही देऊ शकता किंवा मग सकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. तर इथे झटपट बेसन आणि रव्याचा आपला नाश्ता तयार आहे. अगदी काही वे काही मिनिटातच तो होतो, फारसा वेळ लागत नाही. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.